नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा सांगतोय, मी जी लढतोय ती माझी लढाई नाही, मी तुमची लढाई लढतोय, तुमच्या सगळ्यांची लढाई लढतोय मी. आणि तुमच्या भरोशावरती मी या हुकुमशहाच्या समोर उभा राहिलेलो आहे. आणि मी त्यांना आव्हान देतोय की आज तुम्हाला मुंबईमध्ये रस्त्यावरती आणलेलं आहे. या माझ्या छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्राचा जो अपमान करेल त्याला आम्ही गुडघे टेकायला लावल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही महाराजांची शपथ घेऊन मैदानात उतरलेलो आहोत. पण यांच्या मनामध्ये आकस किती आहे? हा माझा कांदा उत्पादक शेतकरी महाराष्ट्राचा आहे, त्याच्यावरती निर्यात बंदी आहे. निर्यात जर का काढली तर कर लावतात, पण स्वतःच्या गुजरातमध्ये निर्यात बंदी उठवून त्यांना निर्यातीची परवानगी देता तुम्ही. का तुम्ही हा भेदभाव का करताय? मग जर तुम्ही हा भेदभाव करत असाल गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये, तर हा महाराष्ट्र पुरेसा आहे तुम्हाला परत गुजरातमध्ये पाठवून द्यायला. हा महाराष्ट्र पाठवून देईल तुम्हाला परत गुजरातमध्ये. आणि मी माझ्या शेतकऱ्यांना वचन देतोय, पैसे किती फेकू देत, अरे गद्दाराला पन्नास खोके देता आणि माझ्या कांदा उत्पादकाला कांद्याला भाव देत नाही तुम्ही. या नाशिक मधल्या एका कांद्याला पन्नास खोके दिलेत ना तुम्ही, दिले ना, गद्दारी केली म्हणून त्याला पन्नास खोके दिले. पण तुम्ही आता शेतकरी बनून तुमची ताकद दाखवली पाहिजे. मी तुम्हाला वचन देतो, आपल्या इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर तुमचा हिताचा निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही, माझं तुम्हाला वचन आहे. नाहीतर सरकार कोणाचं आहे? मोदी जे काय फिरतायत शहनशाह सारखा आणि आमच्यावरती टीका करतात. मी कालच्या सभेत सुद्धा बोललोय, त्यांच्याकडे रेकॉर्ड तीच आहे. जसं पूर्वी ते ग्रामोफोन मध्ये रेकॉर्ड अडकायची तशी मोदींची पिन अडकले, रेकॉर्ड पुढे सरकत नाही. घराणेशाही, घराणेशाही, घराणेशाही. उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री करण्यासाठी लढतोय, शरद पवार सुप्रिया सुळेला मुख्यमंत्री करण्यासाठी लढतायत. अहो निदान आम्ही आमच्या मुलांसाठी लढतोय आणि मुख्यमंत्री करायचं नाही ते जनता ठरवेल. पण तुम्ही स्वतः किती वेळेला नवरदेव बनून बोल्यावर चढणार ते पहिले सांगा. प्रत्येक वेळेला निवडणूक आली का मोदी बाबा तयार, मुंडवळ्या लावून मीच तिकडे पाठावरती चढणार. दुसरे आमचे आहेच, पुन्हा येईन पुन्हा येईन. मुख्यमंत्री होतो, चपरासी झालो तरी चालेल, पण मी पुन्हा येईन.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.